नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. काल विधानभवनात नाना पटोले आणि जितेश अंतापूरकर यांच्यात चर्चा झाली. काँग्रेसच्या विधिमंडळ बैठकीच्या आधी ही चर्चा झाली. या दोघांमध्ये नक्की काय चर्चा झाली हे अद्याप समजू शकले नाही. आमदार जितेश अंतापूरकर यांचे वडील कैलासवासी रावसाहेब अंतापूरकर यांच्या मृत्यूनंतर देगलूरमधील जनतेने जितेश अंतापूरकर यांना सहानुभूती दाखवून त्यांना भरघोस मतांनी निवडून दिले होते. येणाऱ्या निवडणुकीत जितेश अंतापूरकर जर काँग्रेसमध्ये असतील तर त्यांना असंच जनतेचे प्रेम आणि सहकार्य मिळेल अशी भावना जनतेतून व्यक्त होत आहे. अशोकराव चव्हाण यांच्या मागोमाग त्यांनी भाजपात प्रवेश करू नये, त्यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये राहून निवडणूक लढवावी अशी जनतेची इच्छा आहे आणि त्यांना पुन्हा एकदा जनतेचे सहकार्य राहील अशी चर्चा ऐकायला मिळत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.